नमस्कार. आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा अकरावी. श्री गणेशाचे स्वरूप. सतू सांगू लागले, ब्रह्मदेवाकडून ही फलश्रुती ऐकून भगवान व्यास फार आनंदित झाले. ते ब्रह्मदेवांना म्हणाले, हे पितामहा, आपल्या वचनामृताने माझे कान तृप्त झाले. या मंत्राचे महात्म्य इतके विलक्षण आहे की कितीही ऐकले तरी माझे समाधानच होत नाही. म्हणून पूर्वी या मंत्रप्रभावाने कोणती सिद्धी वश झाली हे मला कृपया करून सांगा. भृगु सोमकांताला सांगू लागले. हे व्यासांचे बोलणे ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, श्रद्धावंत अशा तुझ्यासारख्या शिष्याला रहस्य सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. सर्वांनी कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला ओंकाररूपी श्री गजाननाचे पूजन केले असता सर्व विघ्नांचा नाश होतो. देव, गंधर्व, यक्ष, किन्नर, राक्षस, चारण, नाग आणि गुह्यक इत्यादी समस्त देव व दानव श्री गणेशाचे पूजन करतात. श्री गजानन या मंत्रामुळे कोणाला प्रसन्न झाले त्याविषयीची एक कथा मी तुम्हाला सांगतो, ती ऐक. प्रलय काळाच्या वेळी सोसाट्याच्या वाऱ्यामुळे पर्वतही उडून जात. बारा सूर्य एकदम प्रकाशमान होऊन सर्व पाणी आटून नाहीसे होते. नंतर अग्नी प्रकट होऊन सर्व पृथ्वी जळून भस्म करतो. त्यानंतर संवर्तक नावाचा मेघ पाण्याची वृष्टी करून सर्व चराचर जलमय करतात. ती वृष्टी हत्तीच्या सोंडे एवढ्या पाण्याच्या धारांनी आकाशातून होत असते. अशा पद्धतीचे सर्वच पंचमहाभूतांचा क्षोभ होऊन सर्व सृष्टी नष्ट होते. अशा प्रलयकाळी भगवान श्री गजानन अणुरूपाने कोठेतरी राहिलेला असतो. अशाच स्थितीत बराच कालावधी निघून गेल्यावर सर्व विश्व अंधकारमय होऊन जाते. तदनंतर ओंकाररूप नादब्रह्म मायेने निर्माण होऊन पुनः सृष्टीची रचना ज्याच्यामुळे होते तोच परमात्मा श्री गजानन होय. त्याच्यापासून त्रिगुणांची व ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांची निर्मिती होते. एकदा अशा पद्धतीचे प्रलयकाळ झाल्यानंतर श्री गजाननाच्या मायाशक्तीच्या योगाने ब्रह्मादिदेव उत्पन्न होतात.
परंतु त्यांना आपण कोण व आपणास काय कार्य करायचे आहे त्याचा उमच होत नाही. आपणास निर्माण कोणी केले हे पाहण्यासाठी त्यांनी एकवीस स्वर्ग, पृथ्वी व पाताळादी लोक शोधून पाहिले व त्यांना एक सहस्त्र वर्ष उग्र तपस्या केली, तरीही त्यांना शोध लागला नाही. ते सर्वजण पुनः पृथ्वीवर आले व त्यांनी पृथ्वीवरील सर्व अरण्ये, समुद्र, नद्या, पर्वत, सरोवरे आदी सर्व काही शोधून पाहिले, परंतु त्यांना काही शोध लागला नाही. नंतर काही काळ पुनः तीव्र तपश्चर्या केल्यानंतर त्यांना आकाशात अपूर्व असे तेज दिसू लागले. त्या तेजामुळे त्यांचे डोळे दिपून गेले. ते तिघेजण त्या तेजाचा थांग लागण्यासाठी आकाशात खूप भटकले व दमले. अशी त्यांची करुण अवस्था पाहून श्री गजाननास त्यांची दया आली व त्याने आपले सर्वांग मनोहारी रूपाचे त्यांना दर्शन दिले. श्री गजाननाच्या चरणांच्या आरक्त नखांनी कमळे लज्जित झाली होती. त्याच्या कटिसूत्राच्या पिवळ्या वर्णाने सुवर्णाचा मेरू पर्वतही पराजित झाला होता. श्री गजाननाला चार हात असून त्याच्या हातात खड्ग, खेटक, धनुष्य आणि शक्ती अशी चार आयुधे शोभत होती. त्याचे नाक हत्तीच्या सोंडेप्रमाणे आकर्षित होते. त्याच्या मुखाची प्रभा पौर्णिमेच्या चंद्रापेक्षा अधिक तेजस्वी होती. प्रत्यक्ष वराहाच्या दाढेलाही लाजवणारा एक दात त्याच्या मुखाबाहेर आला होता. त्याच्या सोंडेचे टोक पाहून ऐरावत वगैरे आठ दिग्गजांना भीती निर्माण झाली. त्याच्या मस्तकावरचा मुकुट अनेक सूर्यांपेक्षा अधिक दैदिप्यमान दिसत होता. त्याच्या अंगावरील दिव्य व तेजस्वी वस्त्राने ताऱ्यांचे तेज हरपले होते. असे ते श्री गजाननाचे तेजस्वी व मनोहारी स्वरूप पाहताच त्या तिघा देवांनी त्यांची मुक्तकंठाने स्तुती करण्यास प्रारंभ केला. कथा बारावी समाप्त. श्री गणेशाय नमः.